नेते आज तुम्हाला ए टीम, बी टीम काही म्हणतील, परंतु तुमच्या भविष्यावरती काम करणारा जर पक्ष कुठला असेल तर तो MIM पक्ष आहे. हेच संवेदना आणि हाच अजेंडा घेऊन आम्ही आज तुमच्या समोर आज या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्या नशिबाची चक्र जर फिरवायची असतील, तुमच्या पोरा बाळांना येणाऱ्या काळामध्ये जर चांगलं शिक्षण हवं असेल, तुमच्या ज्या जमिनी आहेत, वक्फच्या जमिनी असतील, तुमच्या मंदिर मस्जिदावरती जे आज हमले होत आहेत, जे हातोडा फिरवला जातोय, ते जर वाचवायचं असेल तर विधानसभेमध्ये तुमचे प्रतिनिधी जायला गरजेचं आहे, लोकसभेच्या संसदेमध्ये तुमचे प्रतिनिधी जाणं गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या अनुषंगाने जे प्रति काम केलं जातं ते सडक, रस्ते, डांबरीकरण, शाळा, गटारी याच्यावरती देखील काम होणं गरजेचं आहे. आज इचलकरंजी शहर किंवा कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी असणारे रस्ते जे आहेत त्या रस्त्यावरती खड्डे नाहीयेत. मला असं जाणवलं की त्याच्यावरती नांगर चालवलेला आहे. अरे, ही शोकांतिका आहे. ह्या महाराष्ट्राची निर्मिती 1961 साली झाली आणि 1961 पासून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 32 मुख्यमंत्री झाले. अरे भाइयों, थोड़ा समझ के लो, थोड़ा शांति से. आप लोगों के लिए ही है ना, अगर इस तरह का हल्ला गुल्ला करेंगे तो आप तक बात पहुंचा नहीं पाएंगे हम लोग. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत 1961 पर्यंत 32 मुख्यमंत्री झाले आणि पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान या ठिकाणी सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती असलेल्या सातारा जिल्ह्याला मिळालं. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर वसंतदादा पाटील 3 वेळा मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर बाबासाहेब भोसले मुख्यमंत्री झाले. सर्व मुख्यमंत्र्यांनी जो कार्यकाळ केला त्याच्यानंतर सुद्धा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही अवस्था आहे की इथले रस्ते, इथल्या शाळा, इथं असणाऱ्या शिक्षण संस्था, या शिक्षण संस्था कोणाच्या आहेत? ज्यांनी ज्यांनी मंत्रीपद भोगली, ज्यांनी ज्यांनी मुख्यमंत्रीपद भोगलं, त्यांच्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत. आज शेतकऱ्यांची मुलं त्या ठिकाणी इंजिनिअरिंग सारख्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायला जातात, बी फार्मसी सारख्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायला जातात, त्यांच्याकडनं 1.5-1.5, 2-2, 4-4, 5-5 लाख रुपयाची फी आकारली जाते. अरे 12 ते 14 वेळा तुमच्या पश्चिम महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळालेली असताना या ठिकाणी असणाऱ्या या शिक्षण सम्राटांनी तुमच्यासाठी काय केलं? तर हाच प्रश्न, तुम्हारे मुस्तकबिल के फैसले जो हैं वो ऐवानों में बनते हैं मेरे भाइयों. कहां बनते हैं?
कहां बनते हैं तुम्हारे मुस्तकबिल के फैसले? संसद में बनते हैं, विधानसभा में बनते हैं. और तुम्हारी नुमाइंदगी अगर वहां पर जीरो रहेगी तो ये सवाल पूछने का कोई हक नहीं है कि ये क्यों टूटा, वहां वक्फ की जमीन के ऊपर कानून क्यों बना. ये हमारा मुस्तकबिल के ऊपर जो फैसले, बच्चियों के बारे में हम क्या पहनेंगे, क्या ओढ़ेंगे, इसके ऊपर जो सवाल पूछ रहे हो, कोई हक नहीं रहेगा जब तक आप आपकी नुमाइंदगी, पॉलिटिकल लीडरशिप जब तक आप मजबूत नहीं करोगे, तब तक आप लोगों को कोई इस तरह से आपके सरों के ऊपर हाथ फिराने वाला कोई नहीं बचेगा. आपल्या संधी आहे. आपण महाविकास आघाडीच्या तीन पक्षाला मतदान देऊन बघितलं आजपर्यंत, दिलं बऱ्याचशा लोकांनी आणि महायुतीच्या उमेदवारांना पण दिलं. पण आता एकदा मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनला संधी द्या. 100% तुमच्या इचलकरंजीच नाही पण पूर्ण कोल्हापूर, सांगली, मिरज, सातारा या शहरामधील परिस्थिती बदलायची असेल तर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचा सपोर्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे. याच गोष्टीवरती तुमचं आश्वासन आणि पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र अध्यक्ष यांना बोलण्याची संधी देण्यासाठी आपली रजा घेतो. जय भीम, जय भीम.